मित्रांनो जय हिंद, मी Prakash pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, अनेक वर्षांपासून आम्ही तुम्हाला रोडच्या संदर्भात तक्रारी दाखवत असतो. तसंच रोडचे म्हणजे जे काही माझ्या भागात नगर तालुक्यात जे काही रोडचे कामं सुरू आहेत त्या कामाचा आम्ही सातत्याने पाठपुरावा करत असतो. असंच एका रोडचा पाठपुरावा आम्ही साधारण मागच्या दोन वर्षांपासून करतो. हा Road भातोडी गाव ते दौलावडगाव म्हणजे बीड हद्दी दरम्यान हा Road मागच्या एक वर्षापूर्वी पूर्ण झाला होता. परंतु भातोडी गावामध्ये भातोडी गावचा जो ब्रिज आहे, नदीवरचा ब्रिज आहे, त्या ब्रिज पासून तर दौलावडगाव म्हणजे बीड बीड च्या हद्दीपर्यंत हा Road जवळजवळ एक वर्ष केल्यानंतरच लगेचच रस्ता निघून गेला होता, रस्ता खचला होता. तर आपण आपल्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळं आज या कामाला मोठं यश आलंय. आणि तुम्ही पाहू पाहू शकता की एक वर्षापूर्वी नवीन केलेला रस्ता, त्या रस्त्याला आपण पाठपुरावा केला, खराब Road झाल्यामुळे पत्र दिलं आणि पत्रात आपण असं सांगितलं होतं की रस्त्याचं जोपर्यंत काम, कारण की नवीन रस्ता खराब झालाय, रस्त्याचं काम पूर्णपणे जो ठेकेदार पुन्हा करून घेत नाही तोपर्यंत त्याला बिल अदा करण्यात येऊ नये. तर सार्वजनिक बांधकाम विभाग अहिल्यानगर Ahmednagar यांचा मी आभारी आहे का त्यांनी मागच्या एक वर्षापासून ठेकेदाराला एकही रुपया बिल दिलं नाही. आज उलट या महाशिवरात्रीच्या निमित्ताने मला वाटतं आपल्याला खूप मोठं यश मिळालंय. तुम्ही पाहत आहे की हा नवीन रस्ता तोच ठेकेदार त्याच पैशांमध्ये आता पूर्ण ते उकरून घेऊन राहिलेत. जवळजवळ अडीच फूट अडीच फूट मी तुम्हाला खाली उतरून दाखवतो. जवळजवळ तुम्ही पाहता साधारण माझ्या कमरेच्या आसपास लागतंय अडीच फूट हा पूर्ण सरफेस, नवीन रस्त्याचा सरफेस खोदून घेऊ राहिले सार्वजनिक बांधकाम विभाग. याच्यामध्ये खाली साधारण एक फूटभर अं, खडी भरणार आहेत. त्याच्यानंतर अं, म्हणजे डांबरीकरणाचं काम अं, याच्यामध्ये होणार आहे. पाठपुरामुळं फक्त व्हिडिओ दाखवणं किंवा त्या व्हिडिओला लाईक भेटणं हे आमचा उद्देश नाही. आमचा हा प्रामाणिक हेतू आहे की जो जनतेचा पैसा आहे तो व्यवस्थित कामी लागला पाहिजे आणि जे काही Road केले त्यासाठी कोट्यवधी रुपये आपले तुमच्या आमच्या घामाचे टॅक्सचे पैसे खर्च जातात, यातून उत्तम उत्तम रस्ते घडावेत हाच आमचा उद्देश आहे. धन्यवाद.